जर तुम्हाला नोफॅपबद्दल माहिती आहे तर तुम्हाला ब्रह्मचर्याबद्दल पण माहीतच असेल. पण जर तुम्ही ब्रह्मचर्य आणि नोफॅपला एक समजत असाल तर पहिल्यांदा हे विचार मनातून डिलीट करा, कारण इंटरनेटवर अशी खूप मिथ पसरली आहे की नोफॅप आणि ब्रह्मचर्य एक आहे. नोफॅप काय आहे की बेसिकली तुम्हाला मॅस्टर्बेशन नाही करायचं आहे. त्यानंतर सिमेन रिटेन्शन, की तुम्हाला सेक्स पण नाही करायचं आहे, तुम्हाला वीर्य वाचवायचं आहे. नंतर येतो ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्याची सुरुवात इकडून होतच नाही. Most of the stupid peoples इंटरनेटवर कोप करत बसतात आणि बोलतात आजपासून मी ब्रह्मचर्य करतोय. आणि ते ब्रह्मचर्य कसं करणार? मूठ नाही मारून. तर ब्रह्मचर्य असा नसतो. ब्रह्मचर्याच्या नावामध्येच आहे की असा व्यक्ती ज्याचं आचरण ब्रह्मामध्ये असेल, म्हणजे असा माणूस जो देवाशी जोडला आहे, कॉन्शियसनेसशी जोडला आहे. मोस्ट ऑफ the विधवा बायका ब्रह्मचारी होतात, सफेद कपडे धारण करतात, फॅशन नाही करत, त्यांच्या जेवणात कांदा लसूण नाही टाकलं जात. तिथून ब्रह्मचर्याचा ॲक्च्युअल रूट सुरू होतो. म्हणून तुम्हाला ही मिथ डोक्यातून काढायची आहे की ब्रह्मचर्य आणि नोफॅप सेम आहे. हे तर एकदम बेसिक आणि लो लेवल कॉन्सेप्ट आहे. मी कोणी ब्रह्मचारी नाही आहे, पण ब्रह्मचर्याच्या तीन नियम असतात. पहिला आहे अवयवांचा, त्याला आपल्या प्रत्येक अवयवावर कंट्रोल करायचा असतो. दुसरा आहे सात्विक जेवण. सात्विक जेवण म्हणजे असं जेवण जो फ्रेश फ्रेश उगलेलं असेल. तर हे चार्ट तुम्ही बघू शकता, ज्यात तुम्हाला समजेल सात्विक जेवण काय आहे आणि तामसिक काय. सात्विक जेवण जर तुम्ही करायला जाल तर त्यात तुम्हाला कांदा लसूण नाही टाकायचा आहे, तडका नाही लावायचा आहे. आणि तिसरं आहे त्याग. त्यागाचं जीवन जगायचं आहे, ध्यान करत बसायचं आहे, अख्खं दिवसभर ध्यान. इकडून सुरुवात होते ब्रह्मचर्याची. आणि लास्टमध्ये येतो ते आहे नोफॅप. कारण असा माणूस जो आपल्या फूडला कंट्रोल करू शकतो, ज्या लोकांशी त्याला इतका प्रेम आहे त्यांना पण सोडू शकतो, तुम्हाला वाटतंय त्याला मॅस्टर्बेशनसारखी प्रॉब्लेम असेल? तर प्लीज ब्रह्मचर्य आणि नोफॅपला एकमेकांशी जोडू नका, कारण तुम्ही ब्रह्मचर्यासाठी रेडी नाही आहात. मी पण नाही आहे आणि नाईंटी पर्सेंट नाही असतील. आपल्या लायकीची गोष्ट नाही आहे ब्रह्मचर्य. आपण फक्त ॲडिक्शन सोडू शकतो, फॉर एक्झाम्पल नोफॅप करून. ब्रह्मचर्यासारखी हाय लेवलची गोष्ट नाही करू शकत. जर तुम्ही ब्रह्मचर्याच्या जीवनावर गेलात तर तुम्हाला आईबाबांना सोडावं लागेल, त्यांना पण सोडावं लागेल ज्यांना तुम्ही प्रेम करता. आणि तरी पण तुम्ही ब्रह्मचर्य करता तर यू आर सेल्फिश, कारण तुमच्या आईबाबांनी तुम्हाला पोसलं आहे. आता ते म्हातारे होतील तर त्यांना कोण बघेल? तर आपण ब्रह्मचर्य नाही करू शकत, कारण आपल्याला मटेरियल डिझायर्सची गरज आहे, आपल्याला पैशाची गरज आहे, सक्सेसची गरज आहे. आपण कोणता तरी दुसरा पर्याय शोधू ज्याने आपण सक्सेसफुल होऊ आणि नंतर पन्नास साठ वर्षानंतर मे बी ब्रह्मचर्य करू. तर आजसाठी इतकं. Stay strong.